एक दर्द असं मनात दाटलेलं, जसं नावही ओठावर न आलेलं. हसताना हसणं खोटं वाटतं, हसताना हसणं खोटं वाटतं. आतल्या आत कुठंतरी काहीतरी तुटतं, आतल्या आत कुठंतरी काहीतरी तुटतं. प्रयत्न करताना असंच वाटतं, आपणच दोषी असावं कदाचित ना. श्वास घ्यावा तरी छातीत जळजळ होतं, श्वास घ्यावा तरी छातीत जळजळ होतं. तुझं नाव ऐकताच काळीज भरून येतं, आणि तुझं नाव ऐकताच काळीज भरून येतं. सांग ना का अशी भावना बांधून ठेवलीस, का सगळी स्वप्ने मोडून निघालीस? सांग ना का अशी भावना बांधून ठेवलीस, का सगळी स्वप्न मोडून निघालीस? त्या क्षणाचं काय झालं जे प्रेमात न्हालं होतं? त्या क्षणाचं काय झालं जे प्रेमात न्हालं होतं? का तेच फसवं होतं आणि आपलंच भासलं होतं? का तेच फसलं होतं आणि ते आपलंच भासलं होतं? कधी कधी वाटतं पुरे आता, हा वेदनेचा खेळ संपवून घ्यावा. कधी कधी वाटतं पुरे आता, हा वेदनेचा खेळ संपवून द्यावा. पण पुढच्याच क्षणी पण पुढच्याच क्षणी एक नवं दुःख ओंजळीत येतं, एक नवं दुःख ओंजळीत येतं आणि पुन्हा जगण्याचं कारण हरवतं, आणि पुन्हा जगण्याचं कारण हरवतं. हा एक दर्द आता सहनही नाही होत, तो जीवघेणा झाला आहे. पण तरीही माझ्या कवितेतून, अश्रूंमधून आजही तुझंच नाव हळूच ओघळतं, आजही तुझंच नाव हळूच ओघळतं. कुणी समजून घेत नाही आणि आपलंच अस्तित्वही गोंधळात जातं, कुणी समजून घेत नाही आणि आपलं अस्तित्वही गोंधळात जातं. रात्र येते पण झोप येत नाही, रात्र येते पण झोप येत नाही. डोळ्यात अश्रूंची नदी वाहते, थांबतच नाही. आणि डोळ्यात अश्रूची नदी वाहते, थांबतच नाही.